राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांना या प्रश्नाच्या संबंधी किती आस्था आहे याबद्दल न बोललेलं बरं. पण देशामध्ये नाशिकचा, पुण्याचा कांद्याचा प्रश्न गाजतो. लोक रस्त्यावर आहेत, संघर्ष करतात, चळवळी करतात आणि एकच गोष्ट सांगतायत, ठिकाणी बसवला आणि तो कर आजही त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जोपर्यंत याचा निकाल होत नाही तोपर्यंत कांदा उत्पादकाला न्याय मिळणार नाही. आज एका वेगळ्या स्थितीतून आपण जातो आहोत. अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर. आपण शेतीच्या धंद्यात आहोत. शेतकऱ्याचे नवीन नवीन प्रश्न ज्याचा उल्लेख आधी खासदार आमदार यांनी केला, असे अनेक प्रश्न आहेत. दुर्दैवानं राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांना या प्रश्नाच्या संबंधी किती आस्था आहे याबद्दल न बोललेलं बरं. गेले काही दिवस सबंध देशामध्ये नाशिकचा, पुण्याचा कांद्याचा प्रश्न गाजतो. लोक रस्त्यावर आहेत, संघर्ष करतात, चळवळी करतात आणि एकच गोष्ट सांगतायत की त्याच्या उत्पादन खर्चाचा विचार करून आम्हाला रास्त किंमत द्या आणि ती किंमत तुम्ही देत नसाल तर नाईलाजानं आम्हाला रस्त्यावर बसावं लागतं. या देशातून कांदा हा परदेशात जातो, त्याच्यावर नियंत्रण आणण्याच्यासाठी चाळीस टक्के कर निर्यातीवर केंद्र सरकारने बसवला आणि तो कर आजही त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जोपर्यंत याचा निकाल होत नाही तोपर्यंत कांदा उत्पादकाला न्याय मिळणार नाही. कांदा उत्पादक हा प्रामुख्यानं जिरायत शेतकरी आहे आणि त्यामुळं त्याच्या खर्चाचा विचार करून त्याच्या मालाला किंमत देणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि ती किंमत मागणं हा शेतकऱ्याचा, कांदा उत्पादकाचा आधार अधिकार आहे. पण त्यासंबंधीचे निकाल अद्याप घेतले गेले नाही. काल परवा काही ते जाहीर केलं की आम्ही चोवीसशे दहा रुपये किंमत देऊ आणि दोन लाख टन कांदा आयोजित करू, निर्यात करू. आज त्याचा खर्च जर बघितला तर ही जी चोवीसशे पन्नास चोवीसशे दहा किंमत आहे ती किंमत पुरेशी नाही, त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे. आणि त्याहीपेक्षा ती वाढ करा अथवा करू नका, ही चाळीस टक्के ड्युटी रद्द करा. आणि ही ड्युटी रद्द केल्याच्या नंतर या देशातला कांदा हा जगात जाईल, तिथल्या लोकांची गरज भागेल आणि इथल्या शेतकऱ्याची कांदा उत्पादकाला न्याय मिळेल. पण त्या संबंधीचा निर्णय आजचे राज्यकर्ते घेत आहेत असं दिसत नाही. तीच गोष्ट टॅमॅटोची आहे, तीच गोष्ट इतर सगळ्या गोष्टीची आहे. आता महाराष्ट्र देशातलं साखरेचं उत्पादन करणारं दोन नंबरचं राज्य आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त साखर ब्राझीलला तयार होते आणि ब्राझीलच्या नंतर भारतात होते. गेल्या वर्षी ब्राझीलमध्ये दुष्काळ आहे आणि त्यामुळे ऊसाची लागवड कमी झाली आणि त्याचा फायदा देशातल्या ऊस उत्पादकांना व्हायची स्थिती झाली. आणि म्हणून आपण साखर तयार केली, ती जगात पाठवायचा विचार केला. पण आता केंद्र सरकार त्याच्यावरसुद्धा बंधनं आणायच्या विचारामध्ये आहेत. कदाचित येत्या तीन ते चार दिवसामध्ये साखर परदेशात पाठवायला काही वेगळी भूमिका ही केंद्र सरकार घेण्याची शक्यता दिसते. आणि तसं झालं तर ऊसाला चांगली किंमत देण्याची ताकद ही कुठल्याही कारखान्याची राहणार नाही. आणि म्हणून इथं कष्ट केले, उत्पादन वाढवलं, दोन पैसे मिळायची स्थिती निर्माण झाली तर त्याच्यावर बंधनं घालणं, आवर घालणं हे धोरण आजच्या राज्यकर्त्यांचं आहे आणि ते धोरण तुमच्या माझ्या कुठल्या प्रकारे हिताचं नाही. आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की आता एकसंघ जाऊन जिथं कष्टकऱ्याच्या हिताच्या विरुद्ध पावलं टाकली जातात त्या सगळ्या ठिकाणी आज आपण नवीन नीती, अनुकूल धोरणं या सगळ्या गोष्टीच्या बद्दलचा विचार केला पाहिजे. आज एकंदर चित्र थोडं काळजीचं दिसतं. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधून मी माहिती घेतो आहे, अनेक ठिकाणी जातो आहे, तर एक ठिकठिकाणी गोष्ट ऐकायला मिळते की यंदाच्या वर्षी पावसाने लांबण लावली, अजून पाऊस पाहिजे तसा नाही. धरणांची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये साधारणतः बरी आहे, पण बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये पुरा पुरेसं पाणी आज या ठिकाणी दिसत नाही, पाऊस दिसत नाही. अशी संकटं येतात त्यावेळेला सरकारची पावलं टाकण्याची.